आलेल्या मुलांचा प्रारंभोत्सव म्हणजे मांद्रे पंचायतीचे सरपंच व पंचसदस्य यांचा सन्मान सोहळा आयोजित केलेला आहे या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवरांचे पालकांचे शिक्षकांचे व मुलांचे मी मनपूर्वक स्वागत करत आहे तरी सारखे ते कसे करून ते अनू आमच्या सरपंचान आमकां हेल्प करून रिपेर रिपेअर करून आमकां खूप मोठी मदत केली आणि आमच्या पंच मेंबर आमच्या वाड्या खूप मोठा भार घेऊन आमच्या खूप मोठा शिक्षण हे केला म्हणजे खूप मोठे हेल्प केला आणि खर्च सुद्धा आमक पेरंट्सांना गावचो ना पेरंट्स जरी करून गेले जर जाऊच नसतं त्यांच्यानी खूप मोठं खर्च करून सुद्धा आमक इत हेल्प केला त्या बद्दल त्यांना खूप खंक्यू म्हणत आणि अशेच त्यांच्यानी या फुले सुद्धा हेल्प करून भरग्यांचे आणि बरं चिंतचेविष्य दिवप इतकं जाणून थँक्यू दि मान्य प्रामुख्यान माझे मित्र सरपंच प्रशांत नाईक पालक शिक्षक वर्गाचे अध्यक्ष रो, मित्र रोहन मांद्रेकर शाळेचे मुख्य मुख्याध्यापिका मथुरा मांद्रेकर उपस्थित सगळे शिक्षक पालक आणि सगळ्या बाल विद्यार्थी माझा नमस्कार सगळ्यात पहिल्या मी आमच्या सरपंचाचे धन्यवाद म्हणते की त्यांच्यानी मदत छपर करत केल्याबद्दल तुम्हाला सांगू इच्छितात जे टिचरी सांगले मथुरा रोहन म्हटलें की आमचं छप्पर कळटा आणि रि, रिपेअरची गरज आसा म्हणून त्यांना इमिजिएटली एम एल एम एल ए सांगलेलें की आमचं आमच्या शाळे ब्युटिफिकेशनची गरज आसा म्हणून पण एम एल एन ॲश्युरन्सही दिलं की आपण ते एम एल फंडांत करून घेता म्हणून पण त्याचा जो प्रोसिजर असलेला तो खूप लांब असलेला म्हणजे कोडप ऑफ कंडक्ट असलेला जर आम्ही त्या प्रोसिजरात गेलेला परत एकदा आमच्या भुरग्यांक सगळ्यांक कळटं आहे पण बसचे पडतं असले वॉल्सांनी बसचे पडतं असले ताका लागून मगे टिचरीन रोहनान म्हटलं की आम्ही सरपंचाक रिक्वेस्ट करूया तो आम्ही त्या प्रमाणे सरपंचाक रिक्वेस्ट रिक्वेस्ट केली सरपंच येले सरपंचान सांगले की आम्ही सगळे मिळून ही हे करून छप्पन म्हणून पण जे आम्ही एस्टीमेट घेतला की दोन अडीच लाखाचा खर्च असा म्हणून सरपंचां आम्ही पेरंट्सांचे ते वजे करून आम्ही दोघे मिळून ते म्हणून खरंच आमच्या सरपंचाचे मन खूप वडले आज जात ती ऍक्टिव्हिटीज त्याची चालू असतात सोशल ऍक्टिव्हिटीज चालू आहात पूर्ण गावात हा खरेच त्याच्या आणि माकाय भरपूर सपोर्ट आहे त्याचा आणि हा खरेच मनापासून त्याचे आभार म्हणतात की त्यांनी आयज या आमच्या शाळेत तो छप्पर करपा आमकां मदत केला बस तसेच एम एल एने सांगला की फुल सराउंडिंग ब्युटिफिकेशन करता म्हणून फक्त तिथं एडीआयची एनओसी जाईल हा तुमकां रिक्वेस्ट करता की तुम्ही ते, ते दिवशी म्हणून आणि इतकं सांगू शकता की जे भुरग्यांचो प्रश्न आसतलो थंय आम्ही कसल्याच प्रकारची रिक्स घेऊन जी मदत जाता ती मदत करपाचे प्रयत्न आम्ही करतो धन्यवाद मांद्रेकर तसेच उपाध्यक्ष मॅडम खरबे आणि ह्या भागाचे पंच सदस्य आणि माझे मित्र राजेश मांद्रेकर ह्या स्कुलाचे अध्या, अध्यापिका जी जन आम्ही आमची मांद्रेकर मॅडम तसेच हांगा उपस्थित टिचर्स पेरंट्स आणि माझे ल्हान आमचे फुडले फ्युचर म्हणून एक सो so, खऱ्या अर्थान पोवार आयचो जो, जो तुम्ही या स्कुलात आणि हंगाली जे पेरंट्स टीचर्स असा त्यांच्यानी जो सन्मान माझा घडवून हाडला हा खरोखरच त्यांचे आभारी असं कारण ॲक्च्युली एक सन्मानाची गरज नसली कारण ह्या गावचा सरपंच ह्या नात्यान हे आमचे एक कर्तव्य असा कारण भुरग्यांक जर आम्ही त्यांचे जर हांगा जर सेफ्टी ना आमच्या ज्या पद्धतीने तुमची जी मिटींग हंगाल स्कुलाचे स्कूल डेव्हलपमेंटल प्लान त्या संदर्भात हंगल्ले जे आसा ह्या कमिटीचे आणि पंच सदस्य राजेश मांद्रेकर हांच्यांनी म्हाका एक रिक्वेस्ट केली की के तुम्ही हे ये मिटींगेक येऊचे पण सो त्या टायमार हांवें जी तळमळ पहिली पेरंट्सची टिचर्सची ज्या भुरग्यांच्या संदर्भात या स्कुलाचे जे छप्पल असा ते खऱ्या अर्थान वायट परिस्थिती आसली त्याची आणि एक प्रसंग आम्ही आमच्या पेरंट्सांचे तसेच टिचर्सचे की भरगी जर ह्या पावसाळ्यात बसतली कशी बसतली आणि खुबशे त्यांना प्रोब्लम्स अडी अडचणी येऊ शकतात सो त्याची दखल घेऊन खऱ्या अर्थान हांव खास करून माझे मित्र जे आनी ह्या भागाचे पंच सदस्य राजेश तेंची एक जी तणवळ आणि त्यांची एक रिक्वेस्ट तो फिगर मागे किती असू एक्सपेंडिचर जो तो तो फिगराचेर वचपाचें ना पण जे तेणी प्रामुख्यान पुढाकार घेऊन जे टिचरी जे पेरंट्सांक जे भुरग्यांक कसलेच त्रास न करता या हॉलिडेजात जसे टिचरीं सांगल्या त्या पद्धतीन की त्याने हे स्कूल सुरू पहिले त्यांनी एक पुढाकार घेऊन आणि सातत्यान त्यांची जी हांगासर एक प्रत्यक्षान त्यांची हांगासर उभे राहून ते काम करून घेतलं त्यांच्यानी हांव खरोखरच पंच जाय एका प्रभागाचो तर माझ्या मित्र राजेंदा सांगेलो मागता कौतुक करते गेली आठ दीस जाले पळत हांव कारण हा स्वतः नाईकवाडचं आसा आणि पंचायतीन जर पंचायतीन जर जाल्यार ह्या रोडाच्या हांव सकाळच्यान सकाळच्या सांज पर्यंत ह्या आठ दीस झाले पळत हांव स्वतः उभे राहून ती जे एम डी आर रोडाची जी जे, जे गटर क्लिनिंगचे काम स्वतः एज अ एक लेबर रावन थंय थोडी फुडात राहून तें काम करून घेतला हांव खरोखरच ॲक्च्युली जो सन्मान पळोवपाक गेल्यार हांव ज्या वतीन रजिस्ट्रेशन करपाक जाय हांव आनी ते आमी आमच्या नदरेन आसा करपाचें कारण जो एम डी आर रोड आसा ह्यो ताका पडटा आनी तो ह्या भागाचो पंच आसल्या कारणान खुबशे ताचेर प्रोब्लम्स आसतात आनी खूब डिफिकल्टीज आसतात जे झाडा म्हणू नका आणि इतर गोष्टी एक्चुली नका एमडी एक आर रोड करपाक जाय आसलो सो जेन्ना अरविंद जे जा कॉन्ट्रेक्टर जे कॉन्ट्रेक्ट जा घेतलेले रिगार्डिंग रोडाच्या संदर्भात सो ते डब्ल्यू डी डिपार्टमेंट तसेच आमचे इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट जेन्ना आमचे प्री मन्सून मिटींग जाल्ली त्या टायमार ते फेल ठरले त्यांना आमचे हॉनरेबल एम एल ए जीतभाई आरोलकर यांच्यानी स्वतः पुढाकार घेतला आणि जे आसले जे सी बी कितें आणि जे लेबरर लेबर ते, ते प्रोवायड केले आणि आमचे राजेश उभे राहून थंयसर काम करून घेतले खरोखरच हे लोकांक लागून जे हे काम सोशल वर्क म्हणतात पळय ते तशेंच तसेच जसे आम्ही म्हटलं तसे जे आमचे स्वर्गे भाऊसाहेब बांदोडकर यांच्यानी जे घरोघरी म्हणतात त्याचे गावोगावी जे सरकारी शाळे जे उपलब्ध करून दिलेल्या आमच्या आमच्या गोंयकारांक आणि ते टिकोवपाची गरज असा आम्ही बारीक गेल्यार ह्या प्राथमिक शाळे पळोवपाक गेल्यार लक्ष ना आणि खुबशे तेंकां प्रॉब्लेम जातात आता हांवूच एक नायगोड्या शाळेंत एक हांव त्या शाळेंत शिकला आणि त्या शाळेचे जर बँक जर पोवार स्टील एक्झिस्टींग असा ते भुरगे वापरतात ते स्वतः पेरंट थंयसर फिळे मारून ते बेंच आसा तशेच पद्धतीने उभे करता जो ग्रांट सो जो येता पळय स्कुलाक तो दिसना की तो सारको पुढे आसा हो सो हांव ऑनरेबल सी आमचे पत्रकार भाऊ हा त्यांना एक रिक्वेस्ट करू सोदता की स्वतः तुम्ही जी प्रायमरी स्कूल असा त्यांना एक लक्ष दिवचो कारण आय विलेज पंचायतीचो एक सरपंच एक स्वतः आम्ही दोघांनी पुढाकार घेऊन एक खर्च केला तो पण प्रत्येक स्कुलाक असे खर्च करपाक तुका डिफिकल्ट जाता सो तेंच्यांनी एक थोडोसो एक लक्ष हे प्रायमरी स्कुलात घालचो आणि ह्या स्कुला जे इक्विपमेंट जाय आता हांवें एक पहिला ते नंद घर असा थंयसर इलेक्ट्रिसिटी ना आणि त्या लायटीक लागून आमची थोडी भुरगीं हांगा तळमळटात गर्मेन बसची पडटा सो तेजेर एक लक्ष घालचो कारण आम्ही जायते जे जा हायर एड्युकेशन आसा त्यांचे लक्ष आसता पूण हे प्रायमरी स्कुलाचेर कारण जे मूळ जे आसा आमचे ते हे असा ह्या स्कुलानसून आम्ही शिकोवन बाहेर सरल्या so, सो खरोखरच हांव खऱ्या अर्थान पेरंट्सांचे कौतुक करता कारण त्यांच्यांनी सुद्धा पुढाकार घेवन आणि टिचरांची जे हांगा हांव येयल्लो मिटींगे त्यांना सांगले की टिचर्स आणि पेरंट त्यांचे एक युती जाय तेंचे एक कॉलपेशन जाय त्यांच्यानी एकमेकांचा जो, जो विश्वास टिकोवन दवरपाची गरज असा कारण एकामेकाचेर जर आरोप प्रत्यारोप करून नो भुरग्याचेर परिणाम जाता आम्ही पळोवपाक जाय की दोन्ही टीचर्स आणि एके कडेन रावन भुरग्याची आमची उदरगत कशी जातली भरग्याच्या कितें परिणाम जातलो बऱ्या रिती बऱ्या जे भुरग्यांक आमकां जे शिक्षण मेळटलें तेचेर विचार करूंक जाय खऱ्या अर्थान सरकारी शाळा जी ही देवूळ वाड्या जे जे पॅरंट्स टीचर्स असतात खास करून अध्यक्ष माझे मित्र परतून एकदा सांगतात रोहन बाब असा आमची मॅडम उपाध्यक्ष खरबे असा जायते हांगा पेरंट्स बसले टीचर असा खरंच वालार दिता त्यांना की त्यांच्यानी एक आपल्या कडले कामां सोडून खंय तरी लक्ष स्कुला आणि टिकोवन दवरपाक लागून त्यांच्या पुढाकार घेतला आणि पंचायत विलेज पंचायत मांद्रे जसे आम्ही निवडून येल्यात दोन हजार बावीस हा इलेक्शन पंचायतीन आसात जयती स्कूल म्हणू नका जायते जे स्पोर्ट्स जे इतर भागात जे आमचे स्टुडंट भुरगे बरे बऱ्या नाव कमयला आम्ही खरोखर त्यांचा